विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे दोन दिवस राहिले असून निवडणुकीतील गैरप्रकार टाळण्यासाठी निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलिसांच्या वतीने शहरातील विविध उपनगरात ड्रोन कॅमेऱ्यांद्वारे पाहणी करण्यात येणार आहे. याची सुरुवात शनिवारी कोपरगाव शहर पोलिसांनी शहरातील हनुमाननगर भागातून केली आहे. शहर हद्दीत पोलिसांचे हवाई वॉच असणार असल्याने निवडणुकीत गैरप्रकार करणाऱ्यांचे मात्र टेन्शन वाढणार आहे. निवडणूक म्हटलं की मतदारांना विविध प्रकारचे आमिष दाखवणे, त्याचबरोबर दबाव तंत्राचा वापर तसेच घडणारे छोटे मोठे प्रकार टाळण्यासाठी पोलीस विभागाच्या वतीने ड्रोन कॅमेऱ्याची संकल्पना राबवली जात असून सामान्य मतदारांना निर्भय वातावरणात मतदान करता यावे तसेच संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि पारदर्शकपणे पार पाडली जावी यासाठी कोपरगाव पोलीस प्रयत्न करत आहेत. विविध भागात पोलिसांच्या ड्रोन कॅमेऱ्याची नजर असल्याने निवडणूक काळात गैरप्रकार करणाऱ्या तसेच गुन्हेगारी कारवाया करणाऱ्यांवर कारवाई करणे पोलीस यंत्रणेला सोपे होणार आहे. सदर ड्रोन कॅमेऱ्याची संकल्पना निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार तथा जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक भूषण हांडोरे हे राबवत आहेत.
माननीय इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या नियमाप्रमाणे महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही पार पडत असल्याने जिल्ह्यातील कोपरगाव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत अ, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ दोनशे एकोणावीस येथील मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी, दरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नये, तसेच गुन्हेगारावर गुन्हेगारावर वाच असावं, जेणेकरून हिस्ट्री शीटर, नोंद आरोपी यांच्यावर लक्ष राहावं, सार्वजनिक उपद्रव होऊ नये, तसेच विधानसभा या प्रक्रियेमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने, संकल्पनेने ड्रोन ही संकल्पनाच्या आधारे नागरिकांवर एक जागरूकरित्या वाच ठेवून ही जी विधानसभा अ, प्रक्रिया आहे निवडणुकीची, ही एक पारदर्शीपणे पार पडावी याकरता ड्रोनचा उपक्रम राबवला गेलेला आहे. त्याकरता नागरिकांना आव्हान आहे, त्यांनी कुठलाही अनुचित प्रकार यामध्ये पडू नये आणि होत असल्यास तात्काळ police station, control room, Ahilyanagar वरिष्ठ अधिकारी यांना तात्काळ कळवावे, जेणेकरून विधानसभा निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शीरित्या सुरळीत सुखरूप पार पडेल. धन्यवाद.
ड्रोनद्वारे ते राहून गेलं आपलं ड्रोनद्वारे ते.
महाराष्ट्रात सुरू असलेल्या निवडणूक प्रक्रियेदरम्यान कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनुचित प्रकार, गैरप्रकार जे घडतील त्यावर वाच राहावा याकरता ड्रोन ही संकल्पना चांगल्या हेतूकरता वापरत.